नमस्कार, आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर आत्ता माझी चाललेलं आहे पॅकिंग आणि शेडची पॅकिंग झालेली आहे रात्रीच. तर आम्ही एकत्र नाही जाणार, म्हणजे शेठ जाणार आहे फॉरेन कंट्री, आम्ही जाणार आहे लग्नाला. सो मला आता कोणती साडी घेऊ बॅगमध्ये आणि कशी घेऊ आणि आनंदीचे कपडे हे वेगळं ते वेगळं, मग असं मला बॅगमध्ये भरायला टेन्शन आले. पण मी काय माझ्या जास्त साड्या नेणार नाही, फक्त दोन नेणार आहे, एक हळदीसाठी आणि एक लग्नासाठी, अशा दोन नेणार आहे आणि एक एक्स्ट्रा दोन मग ब्लाऊज. मग तिथं मम्मीची नाहीत काकीची कुणाची पण घालायची गरज पडली तर. तर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी. तर आता माझं चाललेलं आहे पॅकिंग. त्यात मला परत नंतर मेकअपचं पॅकिंग करायचं आहे, साड्या ठेवायच्या, आनंदीचे जास्त कपडे, कारण मुलं खराब करतात त्यामुळे त्याला लागतातच. आता आनंदीला घ्यावं काय हे कळलं नाही मला. तर चलो.